मी नाहीये ना इतकी हवीहवीशी गायत्री. बघ ना, परवा एक स्थळ आलं. खूप स्मार्ट होता तो मुलगा. माझ्या वडिलांनी जेव्हा मला फोटो पाठवला त्याला बघताच मी म्हटलं की हा आपल्याला हो म्हणणं शक्यच नाही. म्हणजे मी अशी काय आहे ना माझ्यात? वजन कमी केलं, राहणीमान बदललं, पण माझं थोबाड थोडीच न बदलणार आहे. जेव्हा पप्पा मला म्हणाले की त्यांचा नकार आला तेव्हा जरा वेळ मी आरशात बघून स्वतःवरच हसले. पप्पांना म्हणाले, अहो तो कुठे मी कुठे? शक्य तरी होत का की तो मला हो म्हणेल? त्याने तर फोटो बघून पुढचं काही बघितलं पण नसेल की मी सरकारी नोकरीत आहे, पुण्यात स्वतःचं घर घेतलंय. पहिलं तोंड बघतात आणि मग पुढचं तिथेच मी नापास झाले असेल. तिचं बोलणं, मनातलं हे बाहेर पडणं खूप महत्वाचं होत म्हणून मी तिला थांबवलं नाही. ही आतली विचारांची घाण बाहेर पडली नाही तर आत इतकी कुजते की मग इतरांची मदत घेतल्याशिवाय बाहेर पडू शकत नाही. इतका चेहरा पडलेला, इतकं स्वतःला आपण काहीच नाही हे समजणं, कमी लेखणं, मीच कशी समोरच्यासाठी योग्य नाही हेच पुन्हा पुन्हा गिरवणं, मग मधूनच शून्यात बघणं, मधूनच हसणं. जवळजवळ पाऊण तास हे चालू होत. मध्येच थांबून म्हणाली, बघ न मी तुझी पण कशी मैत्रीण झाले ग. तुझ्या तरी कुठे योग्यतेची आहे मी. ते तर माझं नशीब की मला भगवंतांच वेड आहे म्हणून तुला मी आवडले. आता माझं थांबवणं आणि फटकारण महत्वाचं होत, कारण आता तिने वेगळाच विषय छेडला. तिला म्हटलं, एकदा पप्पांना कॉल करून विचार की त्यांनी त्या मुलाचं स्थळ तुझ्यासाठी का बघितलं असेल. त्यांच्या मनात तेव्हा का आलं नाही की माझी मुलगी काहीच नाही या मुलासमोर. जे जे तुला वाटतंय ते त्यांना का नाही वाटलं? कारण त्यांना तुझी आंतरिक सुंदरता, तुझं समोरच्याला जीव लावणं, सगळ्यांना सांभाळून घेणं, वेळ पडली तर स्वतःच्या चार गोष्टी बाजूला ठेवून इतरांच्या पूर्ण करणं हे सगळं सगळं माहितीये. अगदी लहानपणापासून ते तुला जवळून बघत आहेत. आता समोरच्याला जर तुझं बाहेरच सौंदर्य महत्वाचं वाटत आणि त्यावरून त्याने तुला नाकारलं असेल तर यात नक्की कोणाचा तोटा झाला? त्याचा की तुझा? गर्लफ्रेंड म्हणून बाहेरिक सौंदर्यता असलेली चालते, पण बायको म्हणून जी आतून सुंदर असते ती घरी आली तरच संसार होतो, नाहीतर लग्नानंतर पण ते एक गर्लफ्रेंडचं नातच राहत. पूर्णविराम. मग चालू होते खरी परीक्षा की हेच बाहेरिक सौंदर्य तुम्हाला नकोस वाटायला लागत. का म्हणतात की एक बायको घराचा राजवाडा बनवू शकते किंवा झोपडीत रूपांतर करू शकते? कारण खूप खूप गोष्टी या बाईच्या अंगातल्या चिकाटीवर, सांभाळून घेण्यावर असतात आणि यात स्त्री पुरुष काही नाही, कारण भगवंतानीच बाई इतकी सुंदर घडवली आहे म्हणूनच असेल आज एक जीव जन्माला घालण्याचं सुख बाईला लाभलेलं आहे. कारण मुळातच ती घडवणारी आहे, जपणारी आहे. ज्याने तुझ्यातल हे मनाचं सौंदर्य जाणण्याचा प्रयत्न केला तो तुझा, कारण त्याने तुला समजण्याचा प्रयत्न केला, आणि ज्याने तिथपर्यंत न जाता अगदी बघूनच नकार दिला असा बाहेरच्या सौंदर्यावर भाळणारा कधीतरी एक नवरा होऊ शकतो का हे तू सांग. संसारात जशी एक बायको हवी असते जी संसार जपते, तसंच एक नवराही हवा असतो जो तिला इतकं जपतो की त्याच्या या तिच्यावर भरभरून प्रेम करण्याने ती त्या प्रेमात बहरून पावत तो संसार फुलवते. संसार एकट्याचा कधीच नसतो, ना तिचा ना त्याचा, दोघांनी मिळून लावलेलं बीज असतं. ज्यात ते बीज तर तो घरी आणतो ज्याला तो खूप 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 जीव लावतो, अगदी नवीन वातावरणाबरोबर त्या बीजाला आपलंस करून घेतो आणि मग त्याच बीजाला मिळणाऱ्या त्या प्रेमाने, त्या आपुलकीने त्याचा वटवृक्ष होतो. संसार हा दोघांचा असतो. जो तुझ्यावर मनापासून प्रेम करतो, जो तुला जाणण्याचा प्रयत्न करतो, तिथेच तो घडतो, तिथेच तो टिकतो, तिथेच ओढ निर्माण होते आणि तिथेच गुण दोषांसकट स्वीकार होतो. ॲट गायत्री पोफळे.